नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी जर सोने खरेदी करणे शक्य नसेल तर घरामध्ये कोणत्या वस्तू खरेदी कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. येत्या गुरुवारी दसरा आहे. या दसऱ्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. विजयादशमीचा हा सण हिंदू सणांमध्ये प्रामुख्याचा मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा दसरा पौराणिक कथेनुसार या दिवशी दुर्गा देवीने देवी चंडिकेचे रूप धारण करून महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचा प्रतीक म्हटला जातो. अश्विन शुक्ल पक्ष दशमीच्या दिवशी प्रभू रामाने रावणाचा वध करून सीतेला सोडवले होते. तेव्हापासून दसरा साजरा करण्याची पद्धत आहे. तसेच या दिवशी रावणासह कुंभकर्ण आणि मेघनाथ यांच्या पुतळ्याचेही दहन केले जाते. दसऱ्याचा शुभ मुहूर्त हा दोन ऑक्टोबरला असणार आहे. दसऱ्याच्या शस्त्रपूजेच्या वेळी दोन शुभ योग तयार होत आहे. शस्त्रपूजनाच्या वेळी सुकर्म योग आणि रवी योग निर्माण होत आहेत. सुकर्म योग सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपासून रात्री अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर धृती योग निर्माण होत आहे. दुसरीकडे रवी योग दिवसभरासाठी असणार आहे. आता दसऱ्याला शस्त्रपूजन करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांपासून ते पूर्ण रात्रीपर्यंत असणार आहे. मग आपण या काळामध्ये दसऱ्याची पूजाही करू शकतो. आता या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काही वस्तू घरी आणायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही अडचणी अडथळे चालू आहे, दुःख चालू आहे, दारिद्र्य चालू आहे ते संपुष्टात येईल व घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. एखाद्या घरामध्ये पैसा तर भरपूर असतो पण त्या घरामध्ये आजारपण सतत चालू असतं, घरामध्ये सुख शांतीही राहत नाही. मग अशा वेळेस आपण हा उपाय करू शकता. तसेच काही ठिकाणी घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, घरामध्ये आर्थिक टंचाई ही सतत जाणवत असते आणि प्रत्येकाला पैशाची गरज ही असतेच. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या दसऱ्याच्या दिवशी काही वस्तू खरेदी करायच्या आहे. आता भरपूर महिला सोने या दिवशी खरेदी करत असतात, कारण की साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून दसरा संबोधला जातो. पण आपल्याला जर सोने खरेदी करणे शक्य नसेल तर घरामध्ये कोणत्या वस्तू खरेदी कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता या दिवशी आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहे, पण त्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये देखील या दिवशी स्वच्छता ठेवायची आहे. आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे, दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची आहे, रांगोळीमध्ये आपण लक्ष्मीची पावलं काढायची आहे, एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी घरामध्ये आणू शकता. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा कवडी देखील माता लक्ष्मी सोबत आली होती, त्यामुळे कवडीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तर आपण ही कवडी घरामध्ये आणायची आहे. आणल्यानंतर आपण प्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता.
त्यानंतर आपण जी कवडी घेतली आहे त्या कवडीला आपण अभिषेक करायचा आहे. मग अगोदर शुद्ध जलाने आणि त्यानंतर पंचामृताने परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. कवडी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता ही कवडी आपल्याला एखाद्या लाल कपड्यावरती ठेवायची आहे. अगदी छोटासा हाता एवढा लाल कपडा असला तरी पण चालेल. या कवडीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच या कवडीवरती आपल्याला थोड्याशा अक्षता देखील अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण ओम एम क्लीम चामुंडाय विच्चे या बीज मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. आता ही कवडी आपल्याला माता लक्ष्मी समोर तिथेच दिवसभर राहू द्यायची आहे. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सायंकाळी माता लक्ष्मी येण्याची जेव्हा वेळ असते तेव्हा ही कवडी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही जिथे पण पैसे ठेवता मग अगदी पॉकेटमध्ये, पर्समध्ये जरी ही कवडी ठेवली तरी पण चालेल. ही कवडी ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते व आपला पैसा कुठेही वायफळ खर्च होऊन जात नाही व पैसा येण्याचे मार्ग देखील मोकळे होतात. त्यानंतर आता दुसरी वस्तू आपण घरामध्ये आणू शकतो ते म्हणजे मोरपीस. आता मोरपीस हे प्रत्येक देवतेला प्रिय आहे. भगवान श्रीकृष्णांना तर मोरपीस अत्यंत प्रिय आहे. ते आपल्या कपाळावर मुकुटामध्ये मोरपीस धारण करत असतात. आता भरपूर वेळा आपण बघतो की मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही किंवा मूल उगाच चिडचिड करत असतात, हट्टीपणा करत असतात, रागवत असतात किंवा घरामध्ये भांडण तंटे मुलांमध्ये सतत होत असतात. तर मुलांची प्रगती होण्यासाठी आपण मोरपीस हा जरूर घरामध्ये आणावा. आता मुले जिथे पण अभ्यास करत असतील, मग बेडरूममध्ये असेल, हॉलमध्ये असेल, मुली ज्या पण ठिकाणी अभ्यास करत असतील तर त्या ठिकाणी आपल्याला भिंतीवरती मोरपीस हा जरूर लावायचा आहे. या मोरपिसाला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. तसेच धूपदीप देखील दाखवायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहतो. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही होत असते. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ती म्हणजे शमीचे झाड. शमीचे झाड हे अनेक हिंदू सणांशी संबंधित आहे. विशेषतः दसरा किंवा विजयादशमी जे वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवते. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा रावणाचा पराभव करण्यासाठी भगवान रामाने लंकेकडे कूच करण्यापूर्वी शमी वृक्षाची प्रार्थना केली. विजयानंतर त्यांनी आपले देवी धनुष्य आणि बाण झाडावरून काढले. तर या शमीच्या झाडाला अत्यंत महत्त्व आहे. आपण या दिवशी शमीचे झाड देखील खरेदी करून घरी आणू शकतो. आता हे शमीचे झाड आणल्यानंतर आपल्या घराच्या उत्तर दिशेला हे झाड लावायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील शमीचं झाड हे लावू शकता. कुंडीमध्ये ठेवलं तरी पण चालेल. यामुळे आपल्याला कधीही अडचणी, अडथळे, संकटाचा सामना करावा लागत नाही व आपल्यावरती संकटे आली तरी पण आपण त्याला सहजपणे मात करत असतो. तसेच हे झाड आपल्या घरामध्ये असेल तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्यावरती प्रभाव करत नाही. शमीचे झाड हे शनीचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी एक प्रभावी उपाय मानले जाते. विशेषतः शमीच्या झाडाची पूजा आणि प्रार्थना केल्याने शनीशी संबंधित समस्या जसे की विलंब, अडथळे आणि त्रासांपासून मुक्ती मिळते असे म्हणतात. शमीचे झाड हे स्थिरता आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. एखाद्याच्या सभोवतालच्या परिसरात शमीचे झाड लावणे किंवा झाडाभोवती विधी करणे ही सुरक्षिततेची भावना आणि नकारात्मक प्रभावापासून संरक्षण करते असे म्हणतात. आपण जर दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केली तर आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यासोबतच शनिदेवाचा देखील आशीर्वाद प्राप्त होत असतो. या शमीच्या झाडाची काही पाने आपण दसऱ्याच्या दिवशी आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहते. आता त्यानंतर तुम्ही चौथी वस्तू घरी आणायची आहे ती म्हणजे चंदन. आता प्रत्येकाच्या घरामध्ये चंदन हे उपलब्ध असतं. हिंदू धर्मामध्ये चंदनाच्या टिळ्याला अध्यात्म आणि भक्तीचं प्रतीक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार चंदनाचा टिळा लावल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासून संरक्षण होतं. चंदनाचा टिळा लावल्याने शारीरिक आणि आध्यात्मिक लाभ होतात. यामुळे मानसिक ताण कमी होऊन परमेश्वराशी एकरूप होण्यास मदत होत असते. तर आता आपण या दिवशी चंदन खरेदी करायचं आहे. आता हे चंदन खरेदी केल्यानंतर अगदी दसऱ्याच्या दिवशी ज्यावेळेस शुभ मुहूर्त आहे त्यावेळेस देखील तुम्ही खरेदी करू शकता किंवा सकाळीच खरेदी केलं तरी पण चालेल. आणल्यानंतर हे चंदन प्रथम आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे. आपण जी दसऱ्याची पूजा मांडणी करत असतो तिथे आपण चंदन ठेवायचं आहे. मग बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही चंदन ठेवू शकता. त्यानंतर थोड्या वेळाने पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटांनंतर ते चंदन उचलायचं आहे आणि तुम्ही ते स्वतःच्या कपाळाला तसेच घरामध्ये सर्वांच्या कपाळाला हे चंदन लावायचं आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आता त्यानंतर पाचवी वस्तू तुम्ही घरी आणू शकता ती म्हणजे झाडू. आता झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण दिवाळीच्या दिवशी झाडू खरेदी करणार आहोतच, पण आपण जर घरामध्ये वापरण्यासाठी या दिवशी झाडू खरेदी केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते, कारण की झाडूला साक्षात माता लक्ष्मी म्हटलं आहे. मग आपण जर असा झाडू खरेदी केला तर आपल्या घरामधील दुःख दारिद्र्य हे निघून जात असतं, अलक्ष्मी ही घरामधून निघून जाते व आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपण या दिवशी आपट्याची पाने देखील खरेदी करायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी जर सोने खरेदी करणे शक्य नसेल तर घरामध्ये कोणत्या वस्तू खरेदी कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.